रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार मी प्राजक्ता देशमुख रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शिरसगाव मंडप येथे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. शिरसगाव मंडप गावची लोकसंख्या दोन हजाराच्या आसपास आहे. गेल्या दोन महिन्यापासून येथील नागरिकांची पाण्यासाठी हेळसांड होत आहे. या गावाला लागून सिंचन तलाव आहे. यावर्षी अपुरा पाऊस झाल्याने धरणात कमी प्रमाणात पाणी आहे. ग्रामपंचायतीने गावातील विहिरी अधिग्रहण करण्याचे ठरवले होते. मात्र ग्रामपंचायत चालढकल करत आहे. आमचे रायगड मिररचे जालना प्रतिनिधी प्रल्हाद बोरसे आणि योगेश काकफळे यांनी ग्रामस्थांशी केलेली बातचीत ऐकूया.
अ, मंडप शिरसगाव या गावामध्ये आपण जाणून घेऊया महिलांची प्रतिक्रिया पाण्याबद्दल काय आहे. आजी पाणी येतं का इथे प्यायला? किती दिवसानंतर पाणी येतं इथे पिण्यासाठी
पिण्यासाठी येते आठ वाजायला दहा वाजायला.
मग पिण्याच्या पाण्याचं कसं करताय तुम्ही? कुठून अ, आणता पाणी?
आणतो इकून तिकून काही घरच्या हिरीचं असलं ते चमचम गाळून गुळून काय करा.
खूप अवघड आहे पाण्याचा विषय इथे.
या आज करताही पाणी नाही चेंबर आता जायचं आणायला.
लुगडं धुवायला मग केली लुगडं तसंच
हं. आजी पाण्याचा विषय कसा आहे इथे
पाण्याचं नाहीच रे बाबू तसंच लुगडं इथलंच एक पाण्यात पिळून टाक.
तिथं पाणी येत आहे ताई
पाणीच नाही आम्हाला शिक्षण पाण्यासाठी.
का- नाव काय आहे आपलं पूर्ण
चंद्रकला कृष्ण साने.
पिण्याच्या पाण्याची काय सोय इथे
पिण्याची पाण्याची कधी सोय नाही एक महिना झाला अजिबात पाणी नाही इकडून तिकडून हिरी इकडून आणा का इकडून तिकडून सारा जागी राहायला लागू राहिलं. पाणीच नाही.
बघा किती हाल होत आहे महिलांचे आणि लहान मुलांचे पाण्यासाठी दूर दूर जावं लागतं महिलांना भटकावं लागतं चार चार किलोमीटर पासून महिलांना पाणी आणावं लागतं.